Ramakrishna Hari, नर्मदे हर. तर आज आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा चव्वेचाळीसावा दिवस आहे आणि आता सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आम्ही निघालेलो आहोत दावठा या ठिकाणी. तर आता आम्ही जाणार आहोत नऊ किलोमीटर नंतर नेमावर या ठिकाणी, म्हणजे आमची अर्धी परिक्रमा पूर्ण होईल, ज्या ठिकाणी मैयाचं नाभिस्थान आहे. तर चला जाऊयात, बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर.
नर्मदे.
त्याचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि नेमावरला चाललो होतो की तितक्यात एका दादांनी हाक मारली चाय प्रसादीसाठी आणि बिस्किटची सेवा देतात ते. नर्मदे हर.
आज ही पंद्रह मिनट में नेमावर जाएंगे भैया.
परिक्रमावासी बसले, चाय प्रसादी घेत आहेत. काही जण चाय घेऊन निघालेले आहेत.
हाँ हाँ बैठो, आराम से पहुंचो.
झोळाई उठाव तो झोळाई झोळाई.
नहीं, चाय पीने के लिए आ रहा हूँ मैया, रुकेंगे तो बैठो मैया.
चाय पिएगा नहीं?
ते चाय प्रसादी घेतला आणि पुढे निघालो. पुढे आल्याच्या नंतर परत इथे चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. गोमय्या बघा, बालभोग चालू आहे त्यांचा पण. छोटी छोटी पिल्ल बघा. आणि इथं आल्यानंतर आमच्या मैया शेकत आहेत बघा सकाळ सकाळी. बघा, आम्ही ज्या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत, पूर्ण मोठा परिवार आहे हा, जॉईंट फॅमिली आहे. तर इथे हे म्हशींच्या बाळांना, पिल्लाला छोट्या ताक देतात प्यायला.
बापरे, पण नाकन तोंडन सगळं भरवलं. काय तुम्ही शिस्तच नाही लावली पोरांना, कसं प्यायचं ते?
हे बघा, त्यांना ताक दिलेला आहे.
मोठे ते डायरेक्ट तोंड घातलं. वर दाखवती किती भरलंय तोंड. चमच्याने पाजणार होती.
तिथे चाय प्रसादी घेतली आणि थोडंसं पुढे आलो तर मैयाचा किनारा लागलेला आहे. आम्ही किनाऱ्याने चालत आल- आलेलो आहोत. तर इथे श्री परशुराम सेवा अन्नक्षेत्र पायी परिक्रमावासियांना या ठिकाणी सेवा देतात. तर परिक्रमावासी थांबलेले आहेत इथे, बालभोग करतायत. इकडे आहेत सोलापूरचे बाबा. नर्मदे हर. आमच्या मैया बघा, संभाजीनगरच्या मैया, वैजापूरच्या मैया,
नर्मदे हर, नर्मदे हर,
आमच्या मैया बघा.
नर्मदे.
इकडे कोमल मैया आहेत. आज आमच्या मावशी आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. चिंच पिंपरीचे बाबा.
आता चाय प्रसादी घेतली आणि निघालेलो आहोत पुढे नेमावर या ठिकाणी. नेमावर आम्हाला चार किलोमीटर अंतरावरती आहे. मैयाच्या किनाऱ्याने चाललेलो आहोत, त्याच्यामुळे थंडी वाजते थोडी. तर चला जाऊयात नेमावर या ठिकाणी. तसं पुढे आलो, परत चाय प्रसादीची सेवा दिली. परिक्रमावासी चाय प्रसादी घेत आहेत. नर्मदे हर. सकाळ सकाळी थंडी वाजते, त्याच्यामुळे परिक्रमावासियांना चाय प्रसादी देतात. बघा धुकं पसरलेली आहेत, थोडीशी थंडी आहे आणि चालायला खूप छान वाटते. आत्ताच चाय प्रसादी घेतली, दोनच मिनिट झाले की लगेच या बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. परिक्रमावासियांची ते सेवा करतात.
जेका पास नहीं मोजा है, नहीं टोपा है तो नहीं देती हूँ. सब मोजा टोपा सब दे जा.
इथे बघा सेवा देतात. बघा नाशिक
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
नाशिकचे बाबा दिसलेले आहेत. बघा मैया ताटातूट करते मी सांगितलं होतं, तर चार बाबा होते, चार पैकी तीन पुढे आलेले आहेत. एक बाबा कुठे गेलेत काही सांगता येत नाही, कॉन्टॅक्टही नाही. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बघा इथे शेकतायत
बरं, आता आता व्हिडिओ घेतला का तुम्ही?
बाबाजींनी या ठिकाणी परिक्रमावासियांना पोहे आणलेले आहेत खाण्यासाठी. फलो आहार आहे. परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहेत. इथे बसलो होतो, बालभोग केला. महाराजांनी सगळ्यांना हे सॉक्सचे जोड दिलेले आहेत, कारण थंडी खूप वाढलेली आहे. तर थंडीमध्ये पायाला थंड पडतात, पाय खूप आग मारतात, वात येते, त्याच्यासाठी हे सॉक्स दिलेले आहेत सगळ्या परिक्रमावासियांसाठी. आमच्या मावशी बघा बालभोग करतायत.
नर्मदा.
मी आलेलो आहोत नेमावर या ठिकाणी. तर मैयामध्ये वाती सोडण्यासाठी आमच्या इथे मावशी आहेत, त्या द्रोण वगैरे कुंकू घेत आहेत. तर हे आहे नेमावर या ठिकाणी मैयाची नाभी स्थान आहे. या ठिकाणी आज आमची अर्धी परिक्रमा चव्वेचाळीस दिवसात पूर्ण झालेली आहे. आणि तिकडे पुरातनकालीन पांडवकालीन म शिवमंदिर आहे, जे पांडवांनी एकाच दिवसात बांधलेलं आहे. मी तुम्हाला तेही दाखवणार आहे. तर आता जाऊयात मैयावर स्नान दर्शन करूयात. या ठिकाणी बसने आलेले जे परिक्रमावासी आहेत त्यांची आरती चालू आहे. तर आम्ही आता आतमध्ये जाणार आहोत.
इकडे तयारी चालू आहे हळदी कुंकू काढायची, कारण द्रोण आतमध्ये सोडायचे आहेत. तर सगळे परिक्रमावासी बघा, हा पूर्ण घाट आहे नेमावर. तर इकडे आमच्या मैया मैयाचं पूजन करत आहेत. हे लहान लहान मुलं नारळ सोडला की लगेच घेतात. वरती तिकडे मंदिर आहे, तर जाणार आहोत आता दर्शनासाठी. तर आमच्या मैया या ठिकाणी पिंड बनवत आहे.
गौरी पिंड बनवली छान आले ना दीदी पिंड बनवली का? पिंड बनवली
इथे मैयांनी पिंड बनवलेले आहे. आमची आई आता पिंड बनवत आहे.
तर इकडे
बनव तू. माझ्या नावाची बनवायची तर बनव, मला नाही बनव.
परिक्रमावासी स्नान करतात. तर आमच्या मैयाने या ठिकाणी शिवले पिंड बनवलेली आहे. इकडे मावशींनी बनवलेली आहे. चाललेले आहे सिद्धनाथ महादेव मंदिर या ठिकाणी. पुरातनकालीन प्राचीन मंदिर आहे हे. इकडे सिद्धनाथ मंदिर आहे आणि मैयाच्या पलीकडे रिद्धनाथ महादेव मंदिर आहे. नर्मदे हर. पांडवांनी एकाच रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे.
आलत्यादीनि वै प्रभो मया प्राप्तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। सौभाग्य कल्याण भगवान को। लीजिए, पार्वती मैया को कोको हल्दी फूल में।
पूर्ण प्राचीनकालीन आहे हे. पांडवांनी एकाच दिवसात बनवलेलं होतं. इकडे बघा, नर्मदा मैयाचं मंदिर आहे. नर्मदा मैया आहेत. महाराज आहेत इथे पंडितजी, आपण त्यांना विचारू या ठिकाणचं महत्व. नर्मदे हर महाराज जी.
नर्मदे ये कौरवों ने बनाया है और पांडवों ने मुंह घुमाया और ब्रह्मा के मानस पुत्र ने इसकी स्थापना करी है।
कितने साल हुए इस मंदिर को?
ये मंदिर को साढ़े पाँच हजार वर्ष पुराना मंदिर है ये।
कौरवों ने बांधा था और पांडव ने इनका अच्छा
हाँ, मुंह घुमाया। और ये इसमें तीन मंदिर है, एक ओमकार जी है ऊपर, बीच में सिद्धेश्वर है और नीचे महाकालेश्वर है।
अच्छा. और मैया के उस पार
तीनों मंदिर है। उधर रिद्धनाथ मंदिर है, ये सिद्धनाथ है, सिद्धनाथ।
रिद्धनाथ सिद्धनाथ.
और इधर ऋणमुक्तेश्वर मंदिर है और एक पिंगलेश्वर महादेव भी, पिंगलेश्वर।
नर्मदे
नर्मदे।
दर्शन वगैरे घेतलं, मैयात पूजा वगैरे केली, स्नान झालं, सिद्धेश सिद्धनाथ महादेवांचं दर्शन घेतलं आणि आता पुढे निघणार आहोत सात किलोमीटरवरती. तर आज आमची अर्धी परिक्रमा पूर्ण झालेली आहे. नाभिस्थान आहे मैयाचं या ठिकाणी. तर चला जाऊयात आता पुढे. आम्ही दुपारच्या भोजन प्रसादीसाठी परशुराम आश्रम या ठिकाणी आलेलो आहोत. इथे भोजन प्रसादी करणार आहोत. तुरनाल या गावी आलेलो आहोत. हे आश्रम आहे. तर हे आश्रम आहे, या ठिकाणी आम्ही भोजन प्रसादी करणार आहोत. प्रसादी केली आणि पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. बिजलगाव या ठिकाणी जाणार आहोत आम्ही. मैयाचाच किनारा आहे पूर्ण. तर चला जाऊयात बिजलगाव या ठिकाणी. पूर्ण मैयाचा किनारा आहे. तर मैयाच्या किनाऱ्याने आम्ही चाललेलो आहोत. पुढे परिक्रमावासी चाललेले आहेत. आमच्या मैया चालल्या आहेत पुढे. बघा मैया. नर्मदे हर. खूप मोठं स्वरूप आहे मैयाचं.
याचा किनारा सोडला आणि गव्हाची जी शेती आहे तिच्या बांधा बांधावरून आम्ही चाललेलो आहोत. इकडे पण गहू आहे आणि इकडे पण मैयाचं पाणी एवढं आहे की इकडचे लोक खूप शेती करतात. पूर्ण गहू आहे हा. पलीकडे बघा मैया आहे आणि आम्ही बांधा बांधाने चाललेलो आहोत. परिक्रमावासी बघा पुढे एकदम दिसत असतील, बांधा बांधाने चाललेले आहेत. खूप छान वाटतंय शेतीतून चालताना. ऊन लागतंय थोडंसं आणि कडेला मैया आहे, शेती आहे, त्याच्यामुळे थंडगार हवा लागतीये. ऊन पण जाणवत नाहीये. जिकडे बघावं तिकडे पूर्ण हिरवळ, जास्तीत प्रमाणात गहू आणि काबुली चणा म्हणजे हरभऱ्याची जास्त पिकं आहेत त्या ठिकाणी. खूप छान वाटतंय चालायला. बघताना तर छान वाटत असेल पण प्रत्यक्षपणे येऊन बघा, खूप मस्त वाटतंय. सगळीकडे गव्हाची शेती आहे आणि थंड थंड वाटते एकदम चालायला. ऊन पण आहे पण एवढं काय जाणवत नाही. ला चाललो होतो, जात असताना या बाबाजींनी आम्हाला हाक मारली, तर त्यांच्या घरी आम्ही चाय प्रसादीसाठी आलेलो आहोत. चाय प्रसादी घेणार आणि पुढे जाणार आहोत. आणि कांद्रोज या गावातूनच बिजलगावला चाललो होतो, तर काही लहान मुलं आहेत, माताजी आहेत, त्यांनी आम्हाला हाक मारली चाय प्रसादीसाठी आणि खूप आनंदाने बोलवतात सगळेजण. खूप छान वाटतं, समाधानकारक वाटतं की जेव्हा बोलवतात आनंदाने. बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. तर आता साडेचार वाजलेले आहेत आणि बिजलगाव आम्हाला एक किलोमीटर अंतरावरती आहे. तर आम्ही जाणार आहोत आता बिजलगावला. कपडे पण धुवायची बाकी आहेत अजून, कारण दुपारी आज नेमावरला या ठिकाणी थांबलो होतो, तर तिथे अर्धा पाऊण तास गेला. मग दुपारच्या भोजन प्रसादीसाठी परशुराम आश्रम या ठिकाणी आलो होतो, तर तिथे भोजन प्रसादी करता करता एक सव्वा एक झाले होते, त्याच्यामुळे काही कपडे धुता आले नाही, वाळणार पण नव्हते लवकर. मग पुढे आम्ही चौदा किलोमीटरवरती बिजलगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथे थांबणार, कपडे वगैरे धुणार, थोडी विश्रांती करणार आहोत.
तर चला जाऊया बिजलगावला. आता आश्रम किती दूर आहे सांगता नाही येत, गावात तर आलोय, जाऊयात आश्रमामध्ये. बिजलगावला आम्ही आलेलो आहोत. आश्रमाजवळ मैयाच्याच किनारी आश्रम आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबलो होतो. तर चला जाऊया आश्रमात. याच्या किनाऱ्यावरती हा आश्रमातील परिसर आहे. इथे आतमध्ये परिक्रमावासी राहतात. शेजारी हे मंदिर आहे. या ठिकाणी इकडे मंदिर आहे. इकडे यज्ञ वगैरे होतात.
नर्मदे हर.
नर्मदे
मिल गए आज वीर.
हा.